Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. कृष्णा राठोडकर यांच्या पुढाकारातून रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. लातूर जिल्हा प्रतिनिधी कावेरी विभूती. लातूर, रविवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30च्या सुमारास संभाजीनगर येथील बालाजी मंदिर, खाडगाव रोड येथे कृष्णा राठोडकर यांच्या पुढाकारातून आयोजित केलेल्या वृक्षारोपण समारंभ हा रुग्ण हक्क संरक्षण समिती लातूर टीमच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तथा कवी कृष्णा राठोडकर यांनी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या माध्यमातून होत असलेल्या रुग्णसेवार्थ कार्याची दखल घेत एक कविता बनवून तिचे वाचन केले व समिती कार्याचे अभिनंदन करून समितीचे प्रमुख ॲडव्होकेट निलेश एस करमुडी, प्रदेश अध्यक्ष हनुमंत गोत्राळ, महिला अध्यक्षा रेणुकाताई बोरा, मराठवाडा अध्यक्ष पूजाताई निचळे, लातूर महिला जिल्हा अध्यक्षा कावेरी विभूते, युवती प्रमुख सुष्मिता बोरा, सृष्टी निचळे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व उपस्थित समितीच्या पदाधिकारी यांच्या हस्ते वृक्षारोपण केले. यावेळी उपस्थितांचे व कार्यक्रम आयोजक कृष्णा राठोडकर यांचे आभार रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने मानण्यात आले. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
रुग्ण हक्क संरक्षण समिती यावर आधारित माझे पहिले कार्य. रुग्ण हक्क संरक्षण समिती म्हणजे रुग्णांना न्याय देणारी उत्कृष्ट चांगल्या प्रकारे काम करते व तसेच गोरगरीब लोकांना न्याय मिळवून देते ही समिती. रुग्णसेवा, रुग्ण हक्क संरक्षण समिती सर्वांसाठी चांगली योजना आहे. सर्वसामान्यापासून ते मोठमोठ्या लोकांपर्यंत ह्यामध्ये सेवा दिली जाते. रुग्णसेवेमधून मिळणारे औषधोपचार व सोयी सुविधा सर्वसामान्यापासून ते मोठमोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांना समान हक्क, समान न्याय आणि सर्व समभाव या संकल्पना रुग्ण हक्क संरक्षण समितीमध्ये दिसून येतात. रुग्ण हक्क संरक्षण समितीचा अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणून या रुग्णसेवेकडे म्हणजे रुग्ण हक्क संरक्षण समितीकडे पाहिले जाते. लेखक कवी कृष्णा सतीश राठोडकर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.